पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस हा तो काळ होता जेव्हा प्रत्येक शेतात, प्रत्येक रस्त्यावर आणि प्रत्येक गावात एकच चर्चा होती, ती म्हणजे आपल्याला स्वातंत्र्य मिळणार. इंग्रजांनी भारतावर तब्बल एकशे नव्वद ते दोनशे वर्ष राज्य केलं. म्हणजे याची सुरुवात सतराशे सत्तावन्न मध्ये झाली आणि भारताला स्वातंत्र्य मिळालं पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी. आपल्याला स्वातंत्र्य मिळवायला नव्वद वर्ष का लागली आणि एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या स्वातंत्र्य लढ्यात आपल्या महाराष्ट्राचा कोणता मोलाचा वाटा आहे, तर ही सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर नमस्कार मित्रांनो, मी आदित्य स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. सर्वात पहिले तुम्हाला स्वातंत्र्य दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ही गोष्ट फक्त एका दिवसाची नाही, तर अनेक लोकांनी केलेल्या नव्वद वर्षाच्या दीर्घ संघर्षाची आहे. तर या संघर्षाची सुरुवात झाली ती म्हणजे अठराशे सत्तावन्न मध्ये.